नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण मसाला छोले म्हणजेच मसाला काबुली चणे कसे करायचे त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी 1 कप चणे मी रात्रभर भिजत ठेवले होते. ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून मग त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं. आता हे भिजून तयार आहे. हे आता इथं आपण कुकरमध्ये घेऊया आणि यामध्ये 1 ग्लास पाणी आणि याचं झाकण लावून घेऊयात आणि 3 शिट्ट्या काढायच्या. 3 शिट्ट्या काढल्यानंतर थोडे थंड झाल्यावर हे बघूयात हे शिजले का. या पद्धतीने चणे हे हृदयाच्या स्वास्थ्यासाठी खूप छान आहेत. शुगर लेवल पण कमी करते, कॉन्स्टिपेशन रोखते, शरीराची सूज कमी करते. ग्लुटन फ्री जे लोक खातात त्यासाठी हे छान ऑप्शन आहे. वेट लॉस करण्यासाठी मदत करते. शिवाय आपल्या शरीराचे हाडं आहेत ते मजबूत करण्यास लाभकारी आहे. शिवाय मॅग्नीजचे प्रमाण भरपूर मात्रेमध्ये याच्या काबुली चण्यामध्ये असते. काबुली चणे प्रोटीननी भरपूर आहेत. त्यांच्या सेवनाने आपल्या केस गळण्याचे प्रमाण कमी होते. आता इथं मी 3 हिरव्या मिरच्या, 2 कांदे आणि 1 टोमॅटो बारीक चिरून घेतला. या पद्धतीने हे रफली चॉप करून घेतलं आहे मी. मस्त असं या साहित्यामुळे आपल्या मसाला छोलेची चव खूप छान वाढते. आता 1 इंच आलं घेतलं, हे बारीक कट करून घ्यायचं. याच्यावरचं साल काढलेलं आहे या पद्धतीने. नक्की ट्राय करा तुम्ही ही पद्धत, मस्त तयार होते मसाला चणे. आता हे काबुली चण्यामधलं पाणी आपण काढून घेऊयात असे. इथं पाणी काढून झालेलं आहे आणि थोडीशी चणे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात या पद्धतीने.
मस्त. आता इथं 2 चमचे तेल मी घेते. 2 चमचे तेलामध्ये आपण कट करून तयार केलेला कांदा हा छान गुलाबी रंगाला एक फ्राय करून घ्यायचा या पद्धतीने. हा फ्राय होत आला की यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या त्यासुद्धा छान फ्राय होऊ द्यायच्या. एकानंतर एक असं जिन्नस टाकायचं तयार केलेलं, म्हणजे याची चव अप्रतिम तयार होते. आता अद्रकसुद्धा छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं. या पद्धतीने सगळं जिन्नस आता लालसर कलरवर आलेलं आहे. आता बारीक केलेला टोमॅटो हा सुद्धा छान फ्राय करायचा तेल सुटेपर्यंत. साईडने तेल रिलीज झालं की यामध्ये 2 चमचे लाल तिखट, एव्हरेस्ट छोले मसाला 2 चमचे, हळद 1/4 चमचा. हे छान या साहित्यामध्ये फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. या पद्धतीने छान तेल सुटत आलेलं आहे, म्हणजे आपले सगळे जिन्नस फ्राय होऊन तयार आहेत. हे या पद्धतीने फ्राय करून घेतले की आपली भाजीची चव खूप छान लागते. आता शिजवून घेतलेले चणे यामध्ये घेऊयात. आता हे मिक्सरला बारीक केलेले चणे, यामध्ये शिजवलेल्या चण्याचं जे पाणी होतं आपण तेच यामध्ये घेते मी. हे आता छान एकत्र करून घ्यायचं मिक्सरमध्ये पाणी टाकून आणि हे मिश्रण चण्यामध्ये घ्यायचं या पद्धतीने. मस्त. आता शिजवलेलंच जे पाणी गाळून घेतलं होतं आपण चण्याचं तेच इथं भाजीसाठी वापरते मी. आता इथं ते पाणी घालायचं ह्याच्यामध्ये, चण्यामध्ये. मस्त असं. आता चवीनुसार मीठ. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं.
वा, मस्त. तुम्हाला समजा हे घट्टसर हवं असेल तर गॅसच्या मंद आचेवर 8 ते 10 मिनटं हे छान शिजू द्यायचं. आता इथं आपले 8 ते 10 मिनटं झालेले आहेत. हे चणे आपले शिजवून तयार आहेत, खाण्यासाठी तयार आहे. वा, आता हे तुम्ही पुरीसोबत, भातासोबत किंवा